श्री स्वामी समर्थ. मी तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला प्रत्येक महिन्याला सत्यनारायण पूजा कशी करायची याची आज पूजेची पद्धतशीर मांडणी करून दाखवणार आहे. मी सत्यनारायण व्रत कथा कशी करते आहे त्याविषयीच आज सांगणार आहे. तर चला बघूया. सर्वप्रथम इथे आपण जिथे पूजा मांडणार आहोत तिथे फरशी स्वच्छ पुसून घेतलेली आहे हळद गोमूत्र टाकून. त्यानंतर तिथे आपण एक रांगोळीने स्वस्तिक काढून घेऊया आणि त्यावर हळद कुंकू वाहून घेऊया. त्यानंतर त्याच्यावर आपण एक चौरंग ठेवून घेऊया स्वच्छ आणि त्याला आंब्याचे 4 डहाळे पण बांधून घेऊया. सत्यनारायण व्रतकथेमध्ये आंब्याचे डहाळे किंवा आपल्या केळीचे खांब पण चालतात. केळीचे खांब असले तर अतिउत्तम. त्यानंतर आपण चौरंगावर हळद कुंकू अक्षदा वाहून घेऊया आणि त्यावर एक वस्त्र अंथरून घेऊया. वस्त्र पिवळ्या कलरचं किंवा पांढऱ्या कलरचं पण चालेल. सर्वप्रथम आपण चौरंगावर अक्षदा ठेवून तिथे आपण दीप लावून घेऊया. दिवा लावल्यानंतर दिव्याची छान पूजा करून घेऊया. हळद कुंकू अक्षदा आणि एक फूल वाहून आपण अग्निदेवतेला साक्षी मानून या पूजेला आव्हान करून आपण या पूजेला सुरुवात करूया. आणि आता आपण सत्यनारायण भगवानची फोटो ठेवण्यासाठी सर्वप्रथम चौरंगावर थोडीशी अक्षदा ठेवून घेऊया आणि त्यानंतर त्यावर आपण सत्यनारायण भगवानांची फोटो ठेवून घेऊया. आणि आता आपण एक तांब्या इथे एक आपण गडवा घेतलेला आहे पितळेचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं गंगाजल टाकलं आहे, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी हे टाकून घेऊया त्यामध्ये आणि एक फूल पण वाहून घेऊया, त्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपण 5 विड्याची पानं किंवा आंब्याची डहाळी असेल तरी पण चालेल, ते पण त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. आणि गडव्यावर आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि 5 अशा खालून वरपर्यंत अशा रेषा ओढून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण इथे सर्वप्रथम इथे आपण गहू एक वाटी गहू घेऊन अशी रास काढून घेऊया आणि त्यावर आपण हळद कुंकू वाहून आपण त्याच्यावर आता हा गडवा ठेवून घेऊया, आपला कलश ठेवून घेऊया. आणि आता आपण एका तामणामध्ये छोटाशा त्याच्यामध्ये आपण आता तांदूळ भरून घेऊया. तांदूळ छान पसरून घेऊया.
आणि त्याच्यावर आपण थोडंसं हळद कुंकू वाहून घेऊया त्या याच्यामध्ये आपल्याला तांदळामध्ये. आणि आपण हळद कुंकू वाहून घेतल्यानंतर त्या तामणामध्ये आपल्याला बाळकृष्णाला छान अलंकृत करून त्यामध्ये ठेवायचं आहे आणि ते तामण आपल्याला कलशवर ठेवायचं आहे. बाळकृष्णाला तुम्ही आपल्याला जसं आवडते तसा छान ड्रेस, अष्टगंध, कुंकू सगळं लावून घेऊन असं त्यामध्ये सुशोभित करून व्यवस्थित ठेवून घेऊया. आणि आता आपण पूजेची समोरची तयारी करूया. सर्वप्रथम आपल्याला विड्याची जोड पानं लागतील, अशी आपल्याला 6 पानं लागतील. गणपती बाप्पासाठी 2, कुलदेवीसाठी 2 आणि वरुण देवतासाठी 2. प्रत्येक पानावर आपण आता थोडं थोडं अक्षदा पण ठेवून घेऊया आसन म्हणून. गणपती बाप्पाची, कुलदेवीसाठी, वरुण देवतासाठी पण ठेवून घेऊया. आणि आता आपण सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी एक इथे मी शंख ठेवून घेते आहे. पूजेमध्ये शंख आणि घंटा जरूर ठेवावा. आणि आपण आता गणपती स्वरूपात आपण एक सुपारी घेऊन गणपती स्वरूपात सुपारी घेतली आहे. आता आपण त्याला छान अभिषेक करून घेऊया. गंगाजल आणि पाणीने, शुद्ध पाण्याने अभिषेक करून स्वच्छ पुसून घेऊया. स्वच्छ कपड्यामध्ये टाकून पुसून घेऊया छान. आणि त्यांना विड्याच्या आपल्या उजव्या हाताच्या जोडपानावर, विड्याच्या जोडपानावर ठेवून घेऊया. आणि आता आपण गणपती बाप्पा मी तुमचे आव्हान करून तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा आणि गेज वस्त्र वाहते आहे असं सांगायचं. आणि त्यानंतर आपण फूल वाहते आहे असं म्हणायचं. आणि त्यानंतर खडीसाखरेचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. आणि आपल्याला धूप दीप पण दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला आव्हान करून या पूजेची आपल्याला सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला आव्हान करते आणि माझ्या पूजेची तुम्ही साक्षी बना आणि माझी पूजा निर्विघ्नपणे पार होऊ द्या अशी आपण प्रार्थना करू. आणि त्यानंतर आता आपण एका तामणात कुलदेवी स्वरूपात एक सुपारी घेऊया आणि त्याला पण छान शुद्ध जलने अभिषेक करून घेऊया आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन त्यांना पण विड्याच्या जोडपानावर ठेवून घेऊया. त्यांना पण आपण कुलदेवीचं आव्हान करून तुम्हाला कुलदेवी माता मी तुम्हाला हळद वाहते, कुंकू वाहते, वस्त्र वाहते आणि अक्षदा पण वाहते, फूल वाहते असं म्हणून प्रार्थना करायची. आणि कुलदेवीला पण खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. आणि प्रत्येकदा मी नैवेद्य दाखवताना असं भरीव चौकोन काढून घेते आणि त्याला ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र म्हणून देवीला देवाला असं नैवेद्य, धूप, दीप, आरती, भोजन, जल ग्रहण करा देवबाप्पा असं म्हणते. आणि आता आपण वरुण देवता स्वरूपात एक सुपारी घेऊया. त्याला आपण छान शुद्ध जलने अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसल्यानंतर त्यांना जोडपानावर, विड्याच्या जोडपानावर ठेवून घेऊन त्यांना वरुण देवता मी तुम्हाला हळद वाहते, कुंकू वाहते, अक्षदा वाहते, गेजवस्त्र वाहते, फूल वाहते आणि तुम्हाला नैवेद्य पण वाहते असं म्हणून प्रत्येकदा असं भरीव चौकोन काढून नैवेद्य वाहायचं आणि त्यानंतर पाणी फिरवून घ्यायचं आणि नमस्कार करून घ्यायचं देवाला, वरुण देवतेला पण. आणि आता आपण बाळकृष्णाकडे वळूया. बाळकृष्णाला पण छान आपण आता केसर मिश्रित जलमध्ये हळद टाकून बाळकृष्णाला लावून घेऊया आणि तुळशीचं दल जरूर वाहायचं बाळकृष्णाला. तुळशीच्या पानाबिना बाळकृष्ण अन्न ग्रहण करत नाही, कोणती पूजाही पण नाही ग्रहण करत, पण तुळशीचं दल जरूर वाहायचं. त्यानंतर आपल्याला सत्यनारायण भगवानचे जो फोटो ठेवला आहे त्यांना गेजवस्त्र वाहून घ्यायचं, अष्टगंध लावून घ्यायचं, तुळशीपत्र वाहून घ्यायचं, पिवळ्या कलरचं फूल वाहून घ्यायचं, कृष्णाला बाळकृष्णाला पण फूल वाहून घ्यायचं, अक्षदा वाहून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला 1.25 वाटीचा शिरा बनवायचा आहे प्रसाद आपल्याला सत्यनारायण भगवानसाठी ते. आणि त्यामध्ये तुळशीचं पान जरूर ठेवायचं आणि एक केळी पण ठेवायचं आणि देवाला ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र म्हणून देवाला धूप, दीप, आरती, भोजन, जल दाखवून द्यायचं. आणि आता आपल्याला बाळकृष्णाला थोडीशी फुलं वाहून घेऊ आपण, आपल्याकडे गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या. आणि आता आपल्याला दक्षिणा स्वरूपात आपल्याला 21 रुपये, 11 रुपये, 51 रुपये असं दक्षिण स्वरूपात, म्हणजे आपली काही गलती झाली असेल तर ती काही कमी राहिली असेल तर ती कमी पूर्ण होण्यासाठी आपल्याला दक्षिणा ठेवायची. आणि आता आपल्याला सत्यनारायण भगवानच्या व्रताची कथा वाचायची आहे. आता या पुस्तकामध्ये, दिंडोरी प्रणीत पुस्तकामध्ये व्रताची विधी पण सांगितलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला सत्यनारायण कथाच्या सत्यनारायणच्या 5 कथा सांगितल्या आहेत. त्या पाचही कथा आपल्याला वाचायच्या आहे छान. आणि यामध्ये आपल्याला सत्यनारायण भगवानची आरती दिलेली आहे, ती आरती पण म्हणून घ्यायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सत्यनारायण भगवानची आरती करायची आहे, स्वामी समर्थांची आरती करायची आहे, आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. सगळ्यांची आरती करून झाल्यानंतर आपल्याला कर्पुराची आरती करायची आहे. कर्पूर आरती करून आपल्याला मग देवाला छान आरती करून घरातील सगळी मंडळींनी इथे उपस्थित राहून आरती करून घ्यायची. कर्पूर आरती करताना देवाला छान ओवाळून घेऊ आपण. आणि आता देवाला आरती दाखवताना त्यामध्ये थोडंसं आपण आता त्याच्यामध्ये कर्पूरमध्ये 2 लवंग पण टाकूया आणि देवाला ते पण दाखवून देऊया. आणि या प्रकारे आपल्याला सत्यनारायण भगवानची अशी साधी सोपी पद्धतीने घरच्या घरी प्रत्येक महिन्याला, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला.